HM GHATMATA NEWS.
200% ऐका, आमचा कार्यक्रम ऐका. शब्बीर अन्सारी साहेब सांगतील, आमचा त्यांचा दौरा कन्फर्म झाला. हे कोणतर मेसेज देऊन लोकांच्या मध्ये संभ्रम करण्यात आजवर ओबीसी समाजाला एकत्र येऊ नये आणि मोठ्या प्रमाणात तयार झाली म्हणून हे काय तर अफवा पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. भुजबळ साहेब सकाळी 10:30 वाजता बरोबर विमानानं, स्पेशल विमानानं कोल्हापूरला येत आहे.
आणि वडेट्टीवार?
कोल्हापूर आमचा मेळावा होणार आहे. ऐका, हॅलो चव्हाणजी.
जरांगेची काय भाषा आहे? मुस्लिम समाजाचा काय संबंध आहे? लिंगायत समाजाचा काय संबंध आहे? धनगर समाजाचा काय संबंध आहे? सर्वांना ओबीसीची सवलत मिळू लागलेली आहे आणि ते मुस्लिम कोणते मुस्लिम समाजाला देऊ लागलेले? का बदलली? त्यावेळेस त्यांची भाषा अशी होती की हे आम्ही जे विखरलेले 12 बलुतेदार आहे ना, हे विखरलेले आहे आम्ही, यांना कसं दाबायचं आणि यांच्यावर कसं राजकारण करायचं हे भाषा होती. ऐका तुम्ही. आणि नंतर ओबीसीचे 6-7 मोठमोठाले मेळावे झाले महाराष्ट्रामध्ये, फार जोरात झाले. मग त्याला आला लक्षात की अरे बाबा, हे तर संख्याने जायचं नाही, त्याच्या आमच्यावरती दबाव टाकू लागले होते. आणि उद्याचा पण जे मेळावा आहे यासाठीच आहे की आणि आता त्याची भाषाच बदलली, सर्व पूर्ण भाषा बदलली आहे. का बदलली आहे? जसं बापूंनी सांगितलेलं आहे, असं आहे. ह्याचा विचार पण पत्रकार बंधूंनी केला पाहिजे. आणि उद्याचा जे कार्यक्रम आहे ते सर्व आमचे जितके मेळावे झालेले आहे सर्व पक्षी झालेले आहे, कोणत्या एक पक्षाच्या नावाने झालेलं नाही. 7-8 जे आमचे झालेले आहे ते सर्व पक्षाने झालेले आहे. आणि उद्याचा मेळावा फार जोरामध्ये यासाठी होऊ लागलेला आहे की कारण की अजूनही आम्हाला असं वाटतं, कारण की हे 12 बलुतेदार अगोदर सांगितले, हे विखरलेला समाज आहे, दिसत नाहीये. ते दिसतो कारण की एकच समाज आहे, हे 346 समाज आहे आणि विखरलेले आहे, ते तुम्हाला दिसत नाहीये, पण यांची संख्या फार जास्त आहे. जर हे यांच्यामध्ये जागृती झाली आणि बाहेर आले तर यांना इथे महाराष्ट्रामध्ये ते दिसणार पण नाही, हे कोणाला माहित नाही. म्हणून हे मेळावे आम्ही घेऊ लागलेले आहे. आणि उद्याचा मेळावा फार जोरामध्ये होणार आहे. आणि सर्वच नेते, आमचा हाके आहे, आमचा मुलगासारखा आहे, पण त्याने हिंमत केली तो धरण्याला बसलेला आहे, निघालेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीने त्याला साथ दिलेली आहे, म्हणून ही सर्व भाषा बदललेली आहे. उद्याचा फार सक्सेस होण्यावाला आर आहे. आणि भुजबळ साहेब हे नेते आहे सर्व. काल प्रकाश शेंडगे साहेबांनी हे सांगितलेलं आहे की त्याच्यावर टीका होत आहे, पण आमचा नेता एकच आहे, त्याचं नाव आहे छगन भुजबळ, बरोबर आहे. आणि एकालाच आम्ही मानतो. आणि उद्याचा आपल्याला सर्व नम्र विनंती आहे की काहीतरी तुम्ही आम्ही 12 बलुतेदारांची तर ऐका, का एकच ऐकतात? 12 बलुतेदार आम्ही विखरलेले आहे, आम्ही वंचित आहे, आम्हाला काहीच मिळालेलं नाही. आमच्याकडे काय तुमचे लक्ष आहेत की नाही आहे? आमच्याकडे काय तुमची बघण्याची दिशा आहेत की नाही आहे? तुम्हालाही आपली दिशा बदलावी लागेल. पत्रकारांना म्हणतो, तुम्हाला विनंती करतो, तुम्हालाही तुमची दिशा बदलावं लागेल. कारण की एक माणसाकडे इकडे आहे, कारण की ते एक जातीचं आहे म्हणून असं दिसू लागलेलं आहे. पण हे इतका मोठा समाज येऊ लागलेला आहे, ते दिसत नाहीत का? आणि उद्या दिसणार आहे. म्हणून हे सभा फार मोठ्या जोरामध्ये होणार आहे.
उद्या 11 ऑगस्ट रोजी सांगली येथील तरुण भारत स्टेडियमवर दुपारी 2 वाजता ओबीसींचा आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याला राज्याचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, आदरणीय विजयजी वडेट्टीवार साहेब, आदरणीय शब्बीरभाई अन्सारी, आदरणीय TP Munde असतील, लक्ष्मणजी हाके, वाघमारे साहेब असतील, मंगेशजी ससाने जे आंदोलनाला बसले होते, सगळेच प्रमुख नेते त्या ठिकाणी या उद्याच्या मेळाव्याला येणार आहेत. छगन भुजबळ साहेब सकाळी विमानानं कोल्हापूरला येतील आणि त्यानंतर बायकारचे सांगलीला येतील. दुपारी 2 वाजल्यापासून सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून मोठमोठ्या रॅलीनं त्या ठिकाणी लोक येतील. अनेक लोकांच्या पार्किंगची व्यवस्था आंबेडकर स्टेडियम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्टेडियम आहे या ठिकाणी केलेले आहे. काही ठिकाणी पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टेडियम जवळ केलेले आहे. ज्या ज्या भागातून लोक येणार त्या त्या ठिकाणी लोकांची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. मला खात्री आहे की उद्याचा मेळावा हा ऐतिहासिक मेळावा सांगली जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून होणार आहे. या मेळाव्यामध्ये सांगली जिल्ह्यातील नव्हे महाराष्ट्रातील तमाम ओबीसींच्या ज्या काही मागण्या आहेत की जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं आंदोलन सुरू केलंय की 50% आतूनच आणि ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, तर ते उद्याच्या मराठा समाजाला सुद्धा दिशा देणारा हा मेळावा ठरेल की मराठा समाजाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे, परंतु 50%च्या आत ओबीसी मध्ये न मागता शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये जी भूमिका आहे या भूमिकेचं आमचा सगळा ओबीसी समाज समर्थन करतोय. आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी फक्त जरांगेंच्या चुकीच्या मागण्याच्या दिशेने चाललेत त्याला विरोध करण्यासाठी आणि आम्ही आमचं आरक्षण वाचवण्यासाठी हा उद्याचा ओबीसी मेळावा या ठिकाणी होतोय. मला सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना आवाहन करायचं आहे की आपण या मेळाव्यासाठी ताकदीनं आणि शक्तीनं या ठिकाणी उपस्थित राहावं.
भविष्यामध्ये लढण्याचा निर्णय झाला तर संजय विभूतेंची भूमिका शिवसेना सोडून असेल का शिवसेना धरून असेल?
मी आज या ठिकाणी जो उपस्थित आहे तो ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून उपस्थित आहे. पक्षाची भूमिका ही वेगळी आहे. पक्षाची भूमिकेचा विषय पक्षप्रमुख मांडतील. त्या मी ओबीसी म्हणून आहे. माझी ज्यावेळेला पक्षाची स्ट्रॅटर्जी, आमचा पक्ष हा नॉन पॉलिटिकल म्हणजे कुठल्याही जातीपातीला न मानणारा आमचा शिवसेना पक्ष आहे. शिवसेनेमध्ये जातपात मानत नाहीत. त्यामुळं माझी संजय विभुते म्हणून वैयक्तिक काही भूमिका असेल ती मी त्यावेळेला क्लिअर करेन.
नाही, मगाशी आपण म्हटलं ना, प्रसंगी राजीनामा देऊन मी लढायला तयार आहे.
मी काय सांगितलं, माझी वैयक्तिक भूमिका असेल त्यावेळेला मी माझी मांडेल.
ओबीसी म्हणून जर निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला तर तुमचा विचार काय असेल?
तुमचा विषय झाला.
ओबीसी म्हणून जर मला निवडणूक लढवावीशी वाटली तर मी पक्षाचा राजीनामा देऊन लढवेन.
HM GHATMATA NEWS.